शोभतंय का म्हणून शोभते का जिजाऊ जिजाऊचे संस्कार आहेत का हे आई बाप्पाचे संस्कार आहेत का हो पण अरे समाज तमाज, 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 समाज काय समाज कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी तुमचे पण विचार तसे नीच आहेत मग पिंटू भाऊ तुमचे पण विचार कसे घाण्या काय मी तुम्हाला फोनच कसा दीदीला लाज वाटायला पाहिजे फोन करायच्या आधी दीदीला फोन कराव की नाही म्हणून त्याचं समर्थन करायची <small> लाज वाटली पाहिजे समर्थन आम्ही कोणाच करत नाही मग फोन कशाला माणूस फोटो आले म्हणून अरे तसला घाणेरडा माणूस कधीच माझा नसणार आहे राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला बापाला त्याच्या माय तसं विषय नाही त्या पोरानं करून एक केली आपलं काही त्याला समर्थन नाही पोराला मग समर्थन नाही फोन कशाला केलाय मला विचारायला फक्त कसं आहे ते तुम्ही तिथे गेल्या मग ते फोटो आले गेल ते काय गेले जाईल रोज जाईल कॅनडा जी ती संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला काही गोष्ट मग अरे मला वाईट वाटायला तू मला फोन केलास करायला नव्हता पाहिजे तू पाहिजे दिदी गेली ती बरोबर केलं हे बिलकुल वळण चांगले नाहीत हे मराठ्याचे वळण आहेत का हे मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायला तुमच्या सारख्यामुळं नाही तर काय पोर काय करू लागले माझे काय कमेंट मेन करू लागले तुमच्या फोटोवर म्हणून मी बघितले म्हणून तुम्हाला फोन आला बाकी काही उश नाही नीट समजून सांगते कोण पोरं करले त्याला हां अकला गहान तू नका मना ये राख करना पाहिजे असं आणि आपले अकला गहान तू तुझ्या घरातल्या माया बहिणी बद्दल तसे लीला काय करणार आहे तू नाही मारून टाकूया खंद्याला आपण मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का नाही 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 जातीवादच करायचं नाही पाहिजे ताई जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे नाही बद्दल मी दिल ना, ना उत्तर द्यायला बाप्पा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकीच झाली म्हणतो टाकलं ना समाजाविषयी आपल्या अरे समाजाला का वाटायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला हे शिकवण आहे का थर्ड क्लास एवढं बेकार बेकार कमेंट करू लागले म्हणे गेल्यावर म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काय ना फोन कमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट त्याच्या आई बाप्पाला जाऊन भेटते हे संस्कार आहेत का आई बापाचे पाठव मला स्क्रीनशॉट